महायुतीमधील आणखी एक मंत्री आता विरोधकांच्या रडारवर आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पहलवान मंत्री एका महिलेच्या मागे congress नेते vijayvadettiwar यांनी गंभीर आरोप केलेत. संजय राऊत यांची मंत्री जयकुमार गोरेंच्या हकालपट्टीची मागणी आहे. त्यामुळे एकीकडे महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये ज्या प्रकारच्या घडामोडी आपण पाहतोय, dhananjaymundeंचा राजीनामा आला, manikraokokate मंत्रिपदावर टांगती तलवार असताना आता आणखीन एक महायुतीचा मंत्री अडचणीत आला.
उभा धिंगाणा म्हणतो ना, ते धिंगाणा चाललाय, धिंगाणा. एक मंत्री, पहिलवान मंत्री, रोज व्यायाम करणारा, विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो, पश्चिम महाराष्ट्रातला, 10 दिवस जेलची हवा खाऊन येतो, त्याच्या पलीकडे जाऊन 10,000 रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो ब्लॅकमेल करायला. विवस्त्र फोटो पाठवलेला मंत्री जर मंत्रिमंडळात असेल आणि एक तर महाभाग उत्तर महाराष्ट्रातला मंत्री माजी राष्ट्रपतीची जमीन ढापतो, म्हणजे कल्पनाच करू शकत नाही केवढी हिंमत या मंत्र्यांची. पहिली महिला राष्ट्रपती, त्यांची जमीन 26 एकर बोगस प्रमाणपत्र घेऊन आणि तो मंत्रिमंडळामध्ये मान वर करून फिरतो.
या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडलेत. पंकज, खरं तर congress नेते vijayvadettiwar यांनी आता गंभीर आरोप केले आहेत, संजय राऊतांनी सुद्धा आरोप केले आहेत. काय हे नेमके आरोप आहेत, काय सध्या घडतंय महायुतीच्या मंत्रिमंडळात?
ग्रामीण ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्यावरती गंभीर आरोप जे आहेत ते करण्यात आलेले आहेत. एका महिलेने त्यांच्यावर त्यांना अश्लील फोटो मंत्री महोदयांनी पाठवले अशा पद्धतीचा आरोप केलेला आहे. विधिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या congress चे नेते, माजी विरोधी पक्षनेते vijayvadettiwar यांनी हे आरोप केलेले आहेत. त्यासोबतच शिवसेनेचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी सुद्धा या आरोपांची री ओढत vijayvadettiwar यांनी जे आरोप केले त्याची री ओढत जयकुमार गोरे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. आणि काही दिवसातच ती महिला जी आहे त्या विधिमंडळाच्या परिसरामध्ये उपोषणाला बसणार असल्याचं सुद्धा vijayvadettiwar यांनी सांगितलं. त्यामुळे सरकारमधल्या देवेंद्र फडणवीस सरकारमधले हे तिसरे मंत्री जे आहेत ते अडचणीत येऊ शकतात. पहिलं नाव dhananjaymunde होतं, त्यांचा राजीनामा काल घेण्यात आला. दुसरे manikraokokate आहेत नाशिकचे, त्यांच्यावरती सुद्धा कागदपत्रांमध्ये फेरफार करून त्यांनी काही निर्णय घेतल्याचा आणि काही गोष्टी केल्याचा जमिनीच्या संदर्भातला त्यांच्यावरती आरोप होता आणि त्यामुळे त्यांची मंत्रिपद हे अडचणीत येत आहे की अशी शक्यता निर्माण झाली आहे. त्यातच आता भाजपचे मंत्री जयकुमार गोरे यांच्यावरती हा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. तर या आरोपांची दखल कशी घेतली जाते? विरोधक आता पायऱ्यांवरती आंदोलन करायला पोहोचलेले आहेत. विरोधकांच्या अजेंड्यावरती आज अबू आझमी आझमी, त्यासोबतच प्रशांत कोरटकर यांच्या अटकेची मागणी आणि जयकुमार गोरे यांचा राजीनामा, manikraokokate राजीनामा हे प्रमुख मुद्दे आज विरोधी पक्षाच्या आमदारांच्या अजेंड्यावरती असणार आहेत. काही वेळापूर्वीच विरोधी पक्षाच्या सर्व आमदारांची बैठक विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या दालनात पार पडली आणि त्याच्यानंतर ह्या अजेंड्यावरतीच आज आक्रमक होण्याचा निर्णय घेण्यात आलाय. विरोधक पायऱ्यांवरती आता आंदोलनाला गेलेले आहेत आणि या सगळ्या मुद्द्यांवर विरोधक आज विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये रान उठवतील अशी शक्यता आहे.
नक्कीच पंकज, खरं तर ज्या प्रकारच्या घडामोडी आपण घडतोय पाहतोय, आज नेमकं अधिवेशनात काय घडतं या संदर्भात ते पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या संपूर्ण अशा माहितीबद्दल.